ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान पर्वाची रविवारी संध्याकाळी चंद्रदर्शन घडल्यानं उपवासाची सांगता झाली आहे. सोमवारी 31 मार्च रोजी देशभरामध्ये ईद उल फित्र अर्थात रमजान ईद साजरी करण्यात आली आहे. पहाटेच्या नमाज अदा केल्यानंतर रमजान ईदचा उत्साह नेवासा शहरात दिसू लागला. सकाळपासूनच नमाज अदा करण्यासाठी तालुक्यातील विविध भागांमधून मुस्लिम बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती पाहायला मिळाली आहे. यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे यांनी मुस्लिम बांधवांची गळाभेट घेऊन गुलाब पुष्प देऊन रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्यात. गळाभेटीच्या या शुभेच्छांमुळे राष्ट्रीय ऐक्याचं दर्शन यावेळी घडलंय. नेवासा शहरामधील खुपटी रोडवरती असलेल्या ईदगाह मैदानावरती सकाळी 9:30 वाजता सामूहिक ईदची नमाज अदा करण्यात आली. रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर नेवासा शहरासह तालुक्यातील विविध भागांमध्ये नेवासा पोलीस स्टेशनच्या वतीनं प्रभारी पोलीस अधिकारी, प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे, पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
साजरा करत असाल. आज मी सकाळपासून पाहतोय 3-4 ठिकाणी नमाज पठण झालं आणि मला वाटतं हे ठिकाणी आता लास्ट असेल. तर खूप छान प्रकारे माझे मुस्लिम बांधव या उत्साहात सामील होत आहेत. सकाळपासून आम्ही पाहतोय लहान लहान मुलं असतील, मुली असतील, सर्व तरुण माझे बांधव असतील, ज्येष्ठ वडीलधारी मंडळी असेल, सर्वजण या उत्साहात या सणामध्ये भाग घेऊन खरंच कौतुकास्पद म्हणावं लागेल असा आम्हाला पोलीस दलाला अभिमान वाटेल असा आजचा ईद सण पारच पडलेला आहे मला असं वाटतं. कारण की कुठेही कुठलाही अनुचित प्रकार नाही, सर्वांकडून खूप चांगलं सहकार्य सर्व तरुणांकडून करण्यात आलेलं आहे. असाच सण आपण नेहमी पुढेही होणारे जे काही सण असतील, उत्सव असतील, या सर्वांमध्ये एक सामाजिक सलोखा ठेवून असेच सण साजरे करावेत आणि त्यासाठी आम्ही सदैव आपल्या सोबत आहोत, आपल्या पाठीशी आहोत. आपल्या सुरक्षेसाठीच नेवासा पोलीस स्टेशन कटिबद्ध आहे हा विश्वास देतो. पुनश्च एकदा आपणा सर्वांना रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय
शंकर नवदे, C 24 तास, नेवासा.